छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळा दिल्ली येथे साजरा होत असून नाशिक येथून छत्रपती संभाजीनगर, धुळे यांसारख्या 5 राज्यांमार्गे छत्रपती संभाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा दिल्ली येथे नेला जातोय. यावेळी 81 वाहनांचा ताफा आपल्याला पाहायला मिळतोय. या सोहळ्याला अनेक युवकांनी आणि नागरिकांनी सहभाग नोंदवलाय. आयोजक विलासराव पांगारकर यांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन नागरिकांना केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाचा सोहळा नवी दिल्ली महाराष्ट्र सदन येथे साजरा होत आहे. या सोहळ्यासाठी छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, येथील मोठ्या प्रमाणामध्ये तरुण आपण बघतो आहे. हा अश्वारूढ पुतळा नाशिक मार्गे छत्रपती संभाजीनगर, धुळे मार्गे 5 राज्यातनं दिल्ली येथे प्रस्थान करत आहे. या अश्वारूढ पुतळ्याचा वैशिष्ट्य असे, भारतातील हा सगळ्यात पहिला असा हा अश्वारूढ पुतळा नाशिक येथून छत्रपती संभाजीनगर मार्गे, धुळे मार्गे हा दिल्ली येथे प्रस्थान करत आहेत. खरं तर हा गौरवाची गोष्ट आहे बा मित्रांनो, कशा पद्धतीचं हे नियोजन आहे, कोण कोण या कार्यक्रमाला सहभागी होत आहेत. सध्या या कार्यक्रमाला 35 गाड्यांचा ताफा उपस्थित आहे आणि लवकरच हा ताफा 100 क्रॉस करणार याबद्दल शंकाच नाही, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये तरुण तरुणी आणि युवक उपस्थित झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. कशा पद्धतीने हा जल्लोष आहे, नेमकं काय आहे, आयोजकांनी काय सांगितलं आहे बघूया.
आमच्या छावा भारत क्रांती मिशनच्या वतीनं हा गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही कार्यक्रम आयोजित करतो, पण घोड्यावरचा छत्रपतींचा पुतळा आपल्याकडं नसल्यामुळं ग्रामीण भागामध्ये, शहरी भागांमध्ये, युवकांमध्ये छत्रपती लक्षात यायला मार्ग नव्हता. म्हणून हा ही आमची संकल्पना आहे का राष्ट्रीय जयंती म्हणून आम्ही दिल्ली इथं महाराष्ट्र सदनला छत्रपतींचा जन्मोत्सव राष्ट्रीय जयंती साजरी 3 वर्षापासून करतोय. आणि ह्याही वेळेस राष्ट्रीय जयंती आम्ही नाशिक, संभाजीनगर, धुळे 4 राज्यातून आपण तो रथ जातोय. आणि एवढ्या संघर्ष आज भारत पाकिस्तानचा असताना सुद्धा एवढ्या ठिकठिकाणी उत्साह आहेत. रात्री, काल आणि रात्री आपले सीमेवर जे आर्मीचे आपले सेवक आहेत आर्मीचे आणि खरेच शिवप्रेमी आहेत, त्यांनी सुद्धा रात्री 2 वाजेपर्यंत या रथाचं आम्हाला नक्कीच छत्रपती संभाजीराजेंची ऊर्जा मिळेल ही भावना त्यांनी पण निर्माण केलेली आहेत. आणि हा रथ हा देशाला नव्हे तर जगाला एक दिशा देणारा आणि आपल्या शत्रूला हाणून पाडणारा छत्रपती संभाजी राजे आज दिल्लीकडे रवाना होत आहेत. आणि ते जरी पुतळा या स्वरूपात असतील पण त्यांचा प्राण या कणाकणात भिडलेला आहे. जे मावळे आज आपल्या सीमेवर आहेत त्यांना ताकद आणि ऊर्जा देण्यासाठी हीची मदत 100% झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्व शिवप्रेमींनी याच्यात सामील व्हावं आणि 14 तारखेला संभाजीराजेंची जयंती घराघरात साजरी व्हावी हीच कल्पना आमची या निमित्तानं आहे. आलेल्या सर्व पत्रकारांचे, पोलीस डिपार्टमेंटचे आम्ही दिल्लीपर्यंत जावं असतो आभार मानू, कारण एवढं असताना सुद्धा आपण दिल्लीपासून तर इथपर्यंत 4-5 राज्यातले लोक आमची वाट बघतायत, त्यांचं पण आम्ही धन्यवाद करतो. आणि आपण आमच्यासाठी संभाजीराजे जनतेला माहिती व्हावं तळागाळात याच्यासाठी आपण सगळे प्रयत्न करू आणि देशाला, आपल्या देशाचं नाव पूर्ण जगावर छत्रपतींनी राज्य केलं असतं आणि आज रोजी भारताचं वर्चस्व सगळीकडे राहिलं पाहिजे याच्यासाठी आपण सगळे प्रयत्न करू. संभाजी महाराजांची जयंती होत नाही त्या राज्यामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांची रथयात्रा काढून शिवजयंती साजरी करायचा संकल्पना आपण घेतली आहे. आणि याच्या अगोदर सुद्धा आम्ही 14 राज्यांमध्ये आतापर्यंत शिवजयंती साजरी केलेली आहे. ज्या ज्या राज्यामध्ये शिवजयंती साजरी होत नाही तिथं जाऊन आपण शिवजयंती चालू करतोय, कारण सरकारच्या भरोश्यावर आपण आंदोलन करणार, सरकार डिक्लेअर करणार, त्याच्यापैकी आपण आपल्या महाराष्ट्रातले, देशातले मराठा समाज, हिंदू बांधवांनी छत्रपती संभाजीराजेची आणि शिवाजी महाराजांची जयंती साजरी करावी. हे शूरवीर लढाऊ युद्ध आहेत आणि हे नाव जगापर्यंत, तळागाळापर्यंत जावं ही संकल्पना आहे.
छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज शहरात मॉक ड्रिल घेण्यात असल्याची माहिती नागरिकांना दिली आहे. मॉक ड्रिलचे नियोजन कसे असणार आहे, त्यात काय काय असणार आहे आणि काय करण्यात येणार आहे या सगळ्याची माहिती त्यांनी नागरिकांना दिली आहे. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी, छत्रपती संभाजीनगर. आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वत्र शांतता आहे, सुव्यवस्था आहे, कुठलंही काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. परंतु आपत्कालीन परिस्थितीमध्ये प्रशासन आणि जनता सर्वतोपरी तयार राहावं यासाठी शासनाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीने आपल्या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मॉकड्रिल घेण्याचा निश्चय केलेला आहे. त्यामध्ये आज दिनांक 10 मे रोजी ग्रामीण भागामध्ये पैठण येथे मॉकड्रिल सायंकाळच्या वेळेस संपन्न होणार आहे.
त्याचबरोबर शहरामध्ये छत्रपती संभाजीनगर महापालिका हद्दीमध्ये उद्या म्हणजे 11 मे रोजी दुपारी 4 ते 6 या कालावधी दरम्यान काही ठिकाणी मॉक ड्रिल घेऊन, प्रात्यक्षिक घेऊन अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांनी आणि प्रशासनाने काय काय पावलं उचलले जायला पाहिजेत या दृष्टिकोनातून मॉक ड्रिल घेतलं जाणार आहे. माझी समस्त जनतेला विनम्र आव्हान आहे की आपण यामध्ये घाबरून जाण्याचं कारण नाही, पॅनिक होण्याचं कारण नाही आहे. उलट पक्षी या मॉक ड्रिलच्या माध्यमातून आपणाला संकटकाळी कशा पद्धतीनं रिॲक्ट करायचं आहे हे आपणाला सुद्धा शिकायला मिळणार आहे. उद्या शहरासोबतच ग्रामीण भागामध्ये सुद्धा वेरूळ येथे आणि अजंठा येथे या ठिकाणी सुद्धा मॉक ड्रिल होणार आहे. तेव्हा आपण सर्वांनी सतर्क राहावं आणि या मॉक ड्रिलला सहकार्य करावं. कोणीही घाबरून जाऊ नये, कोणीही पॅनिक होऊ नये आणि कोणीही या संदर्भात अफवा पसरू नये अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे.
चाकूर तालुक्यातील खुर्दळी येथील श्री जन्माता आई देवस्थान मंदिरामध्ये भारतीय सैन्याला ऊर्जा स्फूर्ती मिळावी व भारतीय सैन्य दिवसेंदिवस विजय मिळवत राहावे यासाठी महाआरती करण्यात आली आहे. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान सारख्या नाऱ्यांनी मंदिर परिसर दणाणून गेला होता. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात कर्तव्य बजावलेले सेवानिवृत्त सैनिक अहमद शेख यांच्या हस्ते आज खुर्दळी येथील नवसाला पावणाऱ्या आई जन्माता देवीला गावकऱ्यांच्या वतीने साकडं घालून आरती करण्यात आली आहे. आमच्या जवानांना लढण्याचं बळ दे, त्यांचं रक्षण कर व हे युद्ध जास्त न लांबवता पाकिस्तानला सद्बुद्धी दे, यासोबतच युद्धात होणारे नुकसान टाळ अशी प्रार्थना करण्यात आली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दत्तात्रय बेंबडे यांनी. आमदार रवी राणा यांनी अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावत बी बियाणे, रासायनिक खते व फवारणी औषधे यांची चाचणी करण्यात यावी, कोणत्याही शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही याची भरारी पथकाने दखल घ्यावी अशा सूचना दिल्यात. आमदार राणा यांनी खरीप हंगाम आढावा बैठकीत अधिकाऱ्यांचा क्लास घेतलाय. जय किसान जय जवान असा जयघोष करीत शेतकरी लाभार्थ्यांना ट्रॅक्टर व पेरणी यंत्र आमदार रवी राणा यांच्या हस्ते वाटप करण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.